Lokrajya News 24, नवा शोध नवी बातमी.
वर्क फ्रॉम होमच्या आमिषानं डॉक्टरची फसवणूक केल्याचा प्रकार घडलाय. ऑनलाईन टास्क पूर्ण केल्यास चांगला परतावा देण्याच्या बहाण्यानं सायबर चोरट्यांनी एका डॉक्टरची फसवणूक केल्याचं समोर आलंय. या प्रकरणी पर्वती पोलीस ठाण्यात सायबर चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पर्वती परिसरात राहणाऱ्या एका 69 वर्षीय डॉक्टरनं पोलिसांना ठाण्यात फिर्याद दिली आहे. तक्रारदार यांचा पर्वती दर्शन परिसरात दवाखाना आहे. ते पिंपरी चिंचवड परिसरात राहिला आहेत. सायबर चोरट्यांनी डॉक्टरच्या मोबाईलवर अनोळखी क्रमांकावरून मेसेज पाठवला. ऑनलाईन पद्धतीनं कामाची संधी, एका बड्या कंपनीत अर्धा वेळ कामाची संधी असून घरबसल्या चांगले पैसे मिळतील असं आमिष दाखवून सायबर चोरट्यांनी त्यांना जाळ्यात ओढलं. त्यानंतर चोरट्यांनी त्यांना एका बँक खात्यात नोंदणीसाठी 2000 रुपये पाठवायला सांगितले. कंपनीकडून लॅपटॉप, मोबाईल संच, सिम कार्ड विमानानं पाठवण्यात येणार आहे असं सांगून चोरट्यांनी त्यांना आणखीन पैसे बँक खात्यात जमा करण्यास सांगितलं. तक्रारदारांनी चोरट्यांचा बँक खात्यात एकूण मिळून 32,050 रुपये पाठवले. फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर त्यांनी पोलिसांकडे तक्रार दिली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.